नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं मनापासून स्वागत. नुकतंच भाजपचे ज्येष्ठ नेते मधुकरराव पिचड यांचं दुर्दैवी निधन झालेलं आहे. त्यांना पोलीस माझा न्यूज परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली. आज आपल्या या विशेष कार्यक्रमामध्ये आपण भाजपचे ज्येष्ठ नेते मधुकरराव पिचड यांच्या कार्याविषयी जाणून घेणार आहोत. भाजपचे मधुकरराव पिचड यांचा शुक्रवारी संध्याकाळी साधारण साडेसहा वाजता मृत्यू झाला. नाशिकमधील नाईन पल्स रुग्णालयात वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ऑक्टोबरमध्ये त्यांना ब्रेन स्ट्रोक आला होता आणि त्यानंतर त्यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. त्यामुळे गेले साधारण दीड ते दोन महिने मधुकरराव पिचड यांच्यावर उपचार सुरू होते. त्यानंतर त्यांची प्रकृती खालावली आणि संध्याकाळी साधारण साडेसहा वाजता त्यांची प्राणज्योत मालवली. शनिवारी राजोरिया या त्यांच्या मूळ गावी त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. मधुकरराव पिचड यांच्या निधनानं राजकीय वर्तुळातून शोक व्यक्त करण्यात येतोय. आदिवासी नेते म्हणून मधुकरराव पिचड यांचा नावलौकिक होता. आदिवासी माणसांसाठी त्यांनी अतिशय काम केलं होतं आणि आदिवासींसाठी झटणारं एक खंबीर नेतृत्व महाराष्ट्रानं गमावल्याची भावना राजकीय नेत्यांकडून व्यक्त केली जाते. मधुकरराव पिचड यांचं राजकीय जे काही व्यक्तित्व होतं किंवा जे कार्य होतं ते कसं होतं त्यावर आज आपण प्रकाश टाकणार आहोत आपल्या पोलीस माझा न्यूजच्या या विशेष कार्यक्रमातनं. मधुकरराव पिचड यांच्या जीवनातले काही असे किस्से आहेत जे आपण जाणून घेणार आहोत आणि पाहणार आहोत त्यांच्या राजकीय कारकिर्दीचा आढावा. एकूणच आपण मधुकरराव पिचड यांच्या कार्याविषयी आज बोलणार आहोत. साधारण पंधरा ऑक्टोबरला ब्रेन स्ट्रोक आल्यामुळं मधुकरराव पिचड यांना नाशिकच्या नाईन पल्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं आणि तेव्हापासूनच त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते. पण अखेर सहा डिसेंबरला मधुकररावांचं निधन झालं.
मधुकरराव राजकीय कार्यकर्ते होते आणि त्यांच्या या कारकिर्दीबद्दल सांगायचं तर त्यांचा राजकीय प्रवास काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप असा होता. नगर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मधुकररावांचं नाव हे नेहमीच आदरानं घेतलं जातं. मधुकरराव पिचड यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात ही एकोणीसशे बहात्तरला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून केली होती. एकोणीसशे बहात्तरला ते सगळ्यात आधी नगर जिल्ह्यातील अकोला जिल्हा परिषदेवर सदस्य म्हणून निवडून आले. त्यानंतर एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे ऐंशी पर्यंत अकोले पंचायत समितीचे सभापती म्हणून मधुकरराव पिचड यांनी काम केलं. एकोणीसशे ऐंशी मध्ये मधुकरराव पिचड यांनी पहिल्यांदाच अकोले विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवली होती. एकोणीसशे ऐंशी पासून दोन हजार नऊ पर्यंत अकोले मतदारसंघातून सलग सहा टर्म मधुकरराव निवडून आले. एकोणीसशे नव्याण्णव ला शरद पवारांनी काँग्रेसमधून बाहेर पडत राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली आणि त्यानंतर आम्ही शरद पवारांची साथ देऊ असं म्हणत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यांनी झेप घेतली. यावेळेसच शरद पवार संस्थापक अध्यक्ष म्हणून तिथे होते. त्यानंतर संस्थापक सदस्य ही त्यांची ओळख आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी पिचड यांनी सांभाळली. मुख्य म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव या काळात राज्यात युतीचं सरकार असताना विरोधी पक्षनेते म्हणून त्यांनी काम केलं. मधुकरराव पिचड यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीमध्ये आदिवासी, भटक्या जमाती आणि इतर मागासवर्गीय तसंच इतर म्हणूया आपण पशुसंवर्धन विभाग असो किंवा मग मत्स्य व्यवसाय किंवा विविध खात्यांची जबाबदारी त्यांनी लीलया पार पाडली. एकोणीसशे एक्क्याण्णव ला आदिवासी विकास मंत्री म्हणून मधुकरराव पिचड यांनी सुधाकरराव नाईक यांच्या सरकारमध्ये काम केलं. आदिवासी समाजासाठी त्यांनी केलेल्या या कामामुळं संपूर्ण राज्यातल्या आदिवासी समाजात त्यांना अगदी मोठा मान मिळाला.
नगर जिल्ह्यातल्या अकोलेसारख्या आदिवासी बहुल भागामध्ये पन्नास वर्षे विकासाची गंगा आणण्याचं काम मधुकररावांनी केलंय. राजकारणासोबतच सहकार क्षेत्रातही उल्लेखनीय कामगिरी केली आहे. एकोणीसशे एकसष्ट मध्ये पिचड यांनी अमृत सागर सहकारी संस्थेची स्थापना केली. त्यानंतर एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये स्थापन झालेल्या अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे ते संस्थापक अध्यक्ष होते. दोन हजार चौदाला पिचड यांनी आपले चिरंजीव वैभव पिचड यांना अकोले विधानसभेतून राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडून आणलं. दोन हजार एकोणीसला त्यांनी त्यांच्या आग्रहाखातर भाजपमध्ये प्रवेश केला. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना लोकांच्या प्रश्नांसाठी आंदोलन करून तयार झालेलं नेतृत्व म्हणून मधुकरराव पिचड यांच्याकडे पाहिलं जायचं. एकूणच त्यांची ही कारकीर्द जी आहे ती राजकीय कारकीर्द उल्लेखनीय अशीच म्हणावी लागेल. एकोणीसशे बासष्टला फर्ग्युसन कॉलेजमधून बी एस सी डिग्री घेतल्यानंतर त्यांना नोकरी मिळत असतानाही आपल्या गावी परत जाऊन आदिवासींच्या ज्या काही समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी पिचड यांनी स्वतःला वाहून घेतलं. यशवंतराव भांगरे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी सहकारी दूध उत्पादन आणि संकलन करणाऱ्या संस्था उघडल्या. या त्यांच्या अशा प्रयत्नांमुळं आदिवासी समाजाला अगदी चांगला म्हणून जोडधंदा मिळू लागला आणि त्यामुळेच शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून अतिशय वेगवेगळे उपक्रम त्यांनी राबवले. यामध्ये शीतकरण केंद्राची निर्मिती करण्याचं कामही त्यांनी केलं. महादेव कोळी समाजाचा बुलंद आवाज अशी पिचड यांची ओळख होती. आदिवासी भागात सहकारी साखर कारखाना सुरू केल्यामुळं त्यांच्या या कामाचं आजही सर्वत्र कौतुक केलं जातं. शेतकऱ्यांनी ऊसाच्या शेती करण्यासाठी प्रयत्न केले आणि आपल्या अभ्यासू या प्रवृत्तीमुळे त्यांनी शेतकऱ्यांचे विविध प्रश्न सोडवले. एकूणच विधानसभेमध्ये त्यांची कायमच वेगळी आणि सर्वसामान्यांचा नेता म्हणून छाप पडली. इतर आदिवासी आमदारांना सोबत घेऊन त्यांनी आदिवासी आमदार मित्र मंडळाची स्थापना करण्यात पुढाकार घेतला. पाणी मिळावं यासाठी त्यांनी केलेला धरणाचा जो आंदोलनाचा प्रयत्न होता तो प्रचंड गाजला. सत्ताधारी आमदार असूनही त्यांच्यावर अनेक खटले दाखल करण्यात आले.
पण मधुराव पिचड यांनी कधीही माघार घेतली नाही. बाबासाहेब भोसले यांना हटवून वसंतदादा पाटील मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी या तरुण आणि तडफदार आमदाराला मंत्री बनवण्याचं ठरवलं. शपथविधीचा दिवस उजाडला, पण काही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी मधुकरराव पिचड यांच्या नावावर उली मारली. एकूणच त्यांच्यावर झालेल्या या अन्यायाविरोधात आंदोलनादरम्यान असलेल्या खटल्यांवर मंत्रिमंडळाला विरोध करण्यात आला होता. ही गोष्ट वसंतदादांच्या कानावर पडली आणि त्यावेळेस त्यांनी तातडीनं शपथविधी थांबवला आणि वेगानं सूत्र सुद्धा हलवली. त्यांनी नगरच्या जिल्हाधिकाऱ्यांशी बोलून हा खटला रद्दबातल करावा अशी सूचना देखील केली. वसंतदादांनी घेतलेल्या या भूमिकेमुळे जवळपास चार तास मंत्रिमंडळाचा शपथविधी कार्यक्रम जो होता तो खोळंबला. शेवटी सगळे खटले रद्द झाल्यावर साधारण दुपारी चार वाजता शपथविधी झाला आणि मधुकरराव पिचड आदिवासी विकास विभागाचे राज्यमंत्री झाले. वसंतदादांनी घेतलेली ही भूमिका मधुकररावांच्या राजकीय कारकिर्दीसाठी अतिशय प्रेरक ठरली. मंत्री झाल्यानंतर मधुकररावांचं काम हे सर्वत्र सगळ्या तळागाळातल्या लोकांसाठी प्रेरणादायी ठरलं. अगदी सामान्य माणसांच्या हक्कासाठीचे जे काही प्रश्न आहेत ते मार्गी लावण्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या प्रकारे काम केलं. बजेट मांडण्यातही मुख्य भूमिका मधुकररावांनी निभावली. राज्यातील एका गावामध्ये कुपोषणामुळे सतरा मुलांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. ही बातमी मिळाल्यानंतर आदिवासी मंत्री असलेले मधुकरराव पिचड यांना शरद पवार यांनी बोलावून घेतलं आणि त्या गावाला भेट द्यायला जायचं आहे असं सांगितलं. तेव्हा पिचड यांनी आम्ही धुळ्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना फोनवरून तिथे भेट देण्याबाबत सांगितलंय असं सांगितलं. तेव्हा त्या गावात येण्यासाठी रस्ताच नाही, तिथे जाण्यासाठी गुजरातमध्ये उतरावं लागेल आणि चौदा किलोमीटर पायी जावं लागेल असं त्या जिल्हाधिकाऱ्यांनी पिचड यांना सांगितलं. तेव्हा शरद पवार, मधुकरराव पिचड आणि इतर सहकाऱ्यांनी गुजरातमधून चौदा किलोमीटर पायी चालत त्या गावाला भेट दिली. तेव्हा तिथल्या आदिवासी लोकांची अवस्था पाहून शरद पवार आणि मधुकरराव पिचडांचं मन आहे ते हेलावून गेलं. त्यानंतर तातडीनं समिती गठीत करून आदिवासी समाजासाठी बजेट तयार करण्याचा निर्णय घेण्यात आला.
तेव्हा शरद पवारांच्या सरकारमधील आदिवासी मंत्री म्हणून तर आम्ही पहिलं आदिवासी भवन राज्याच्या विधानसभेत मांडलं. या बजेटच्या त्यावेळेसच्या सगळ्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीमध्ये आणि देशामध्ये कौतुक करण्यात आलं होतं. आदिवासी समाजाच्या विकासासाठी मधुकरराव यांनी केलेलं काम हे अतिशय उल्लेखनीय होतं आणि भारतीय राजकारणाचा विचार केला तर त्यांचं हे योगदान कधीही विसरता येणार नाही असंच होतं. नुसताच आदिवासी समाज नाही तर समाजातल्या प्रत्येक घटकासाठी मधुकरराव पिचड यांनी स्वतः मेहनत घेऊन काम केलेलं आहे. आणि असेच हे मधुकरराव पिचड यांचं चौऱ्याऐंशीव्या वर्षी दुःखद निधन झालं. त्यानंतर शासकीय इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. अशा या थोर राजकारणी आणि म्हणूया आपण की समाजसेवकाला पोलीस माझा न्यूजच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.